शनिवारी 10 मे रोजी आयोजित राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये महापालिकेच्या मालमत्ता कर विभागाकडून सुमारे 1000 मिळकतदारांची प्रकरणं तडजोडीसाठी दाखल करण्यात आली आहेत.
जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सोलापूर यांच्यामार्फत शनिवारी 10 मे रोजी जिल्हा व सत्र न्यायालयात राष्ट्रीय लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलं आहे. या लोक अदालतीमध्ये महापालिकेच्या मालमत्ता कर विभागाकडून सुमारे 1000 मिळकतदारांची प्रकरणं तडजोडीसाठी दाखल करण्यात आली आहेत. दाखल प्रकरणनिहाय जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सोलापूरचे सचिव यांच्यामार्फत संबंधित मिळकतदारांना नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. लोक अदालतीमध्ये मिळकतदारांच्या थकबाकीतील नोटीस फी, वॉरंट फी आणि शास्तीची जी रक्कम आहे त्यातील 50% रक्कम महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियमातील अनुसूचित ड प्रकरण 8 कराधान नियम 51 मधील तरतुदीनुसार सूट देण्यात येणार आहे. जास्तीत जास्त मिळकतदारांनी या सवलतीचा लाभ घ्यावा असं आवाहन सोलापूर महापालिकेकडून करण्यात आलं आहे. ज्या मिळकतदारांना नोटिसा प्राप्त झाल्या नाहीत, तसंच यापूर्वी मागील लोक अदालतीमध्ये ज्यांना नोटिसा बजावण्यात आल्या आहेत मात्र त्यांना त्यावेळी थकबाकी भरता आलेली नाही, अशा सर्व मिळकतदारांनी थकबाकी भरायची आहे. ज्यांना प्रत्यक्ष येणं शक्य नाही त्यांनी ऑनलाईन कोणत्याही पेमेंट गेटद्वारे चालू आर्थिक वर्षाच्या मालमत्ता कराला देण्यात येत असलेल्या 6% सुटीसह थकबाकीवरील शास्तीमध्ये देण्यात येत असलेल्या 50% सुटीचा लाभ घ्यावा. शनिवारी 10 मे रोजी सुट्टी दिवशीही हुतात्मा स्मृती मंदिर येथील मिळकत कर भरणा केंद्र चालू राहणार आहे. याची सर्व मिळकतदारांनी नोंद घ्यावी असं आवाहन पालिका उपायुक्त आशिष लोकरे यांनी केलं आहे.